आज आपण मऊ लुसलुशीत असा ढोकळा पाहणार आहोत, पण तो हा केमिकल नसलेला किंवा केमिकल न वापरता केलेला असा ढोकळा आहे. आपण श्रीखंडासाठी जो चक्का काढतो त्या चक्क्यातील जे पाणी राहिलेलं असतं त्यामध्ये बेसन तीन ते चार तास आपण भिजत ठेवायचं आहे. त्यानंतर आपण ढोकळा करायला घ्यायचा आहे. त्यासाठी आपण चिमूटभर हिंग, थोडं मीठ, थोडी साखर आणि तेल अगदी थोडं घालून हे चांगलं ढवळून घेतलं की त्यामध्ये आपण हे पीठ जे भिजलेलं होतं ते घालून चांगलं ढवळून घ्यायचं आहे. अगदी चिमूटभर सोडा घालायचा आहे पीठ हलकं होण्यासाठी आणि तो चांगला ढवळून घेऊन आपण हा ढोकळा एका तेल लावलेल्या ताटामध्ये वाफवून घ्यायचा आहे. केमिकलयुक्त ढोकळ्यामध्ये आपल्याला न्यूट्रिएंट मिळत नाहीत आणि जे पाणी जे आहे आपण विनाकारण वाया घालवतो ते आपल्याला शरीराला पोषण मूल्य देणारं असं पाणी असतं, तेही या वापरात येतं. त्यानंतर अशी फोडणी तयार करून घेऊन आपण हा ढोकळा थंड झाला की त्याच्यावर फोडणी ओतून घ्यायची. झाला आपला पोषण मूल्याने युक्त ढोकळा तयार.